ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पनवेलमधील ओवळे गावात आमदार हिंदकेसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंदकेसरी ओवळे दोन हजार चोवीस या बॅनरखाली बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. यामध्ये दोन गटात अटीतटीची शर्यत झाली. संदीप माळी गटाने शर्यत जिंकल्यानं गुलाल उधळला. याच गोष्टीचा राग मनात धरून दोन्ही समर्थकांमध्ये मोठा राडा झाला. यावेळी राहुल पाटील आणि संदीप माळी समर्थकांमध्ये जोरदार दगडफेकही झाली. यात अश्लील हावभाव आणि शिवीगाळ झाल्याचंही व्हिडिओत दिसून आलं. दोन दिवसांपूर्वी पनवेल पोलिसांनी राहुल पाटील आणि त्याच्या समर्थकांवर गुन्हा दाखल करत राहुल पाटीलला अटक केली होती. आता त्यानंतर त्या गोळीबार करणाऱ्या तरुणाचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओत राहुल पाटील समर्थकाने तीन गोळ्या झाडल्याचं दिसून येत आहे. हा गोळ्या झाडणारा तरुण कोण, त्याचं राहुल पाटील बरोबर काय संबंध, त्याने ज्या बंदुकीतून गोळ्या झाडल्या त्या बंदुकीला परवाना आहे की नाही, अशा अनेक प्रश्नांचा तपास पनवेल पोलीस करतायत. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, पनवेल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.